तीच असते, त्यालाच काव्य खरं काव्य म्हणतात. ईमेल, जीमेल, हे काय फेसबुक आलं आणि खरंच आपलं पत्र हरवून गेलं, तर त्याची खंत व्यक्त केलेली आहे ईश्वरी म्हात्रे यांनी आपल्या कवितेत. याच्या पुढची कविता सादर करण्यासाठी मी निमंत्रित करीत आहे कवयित्री शुभांगी म्हात्रे यांना. शुभांगी येऊन आपण आपली चांगली कविता सादर करावी.
नमस्कार, माझं नाव शुभांगी मयूर म्हात्रे. खरं तर कविता सांगण्यापूर्वी एक छोटीशी ग गंमत सांगते. कवितेचं शीर्षक आहे असावा सुंदर पुरस्कार सोहळा. आणि बऱ्याच वेळा असं होतं की पुरस्कारासाठी आम्हाला आमंत्रण केलं जात केलं जातं आणि समोरून कॉल येतो की मॅडम, नोंदणी शुल्क तुमचं एवढं एवढं आहे, ते भरावं लागेल आणि मग पुरस्कार तुम्हाला घेता येईल. असं दोन वेळा माझ्यासोबत झालं आहे आणि मी त्यांना स्पष्ट नकार दिला. म्हणजे गुरुसरांनी मला सांगितलं, जर कुठे असा पुरस्कार मिळत असेल तर तिथे अजिबात जाऊ नकोस, कारण आपली साहित्य, आपलं लेखन, त्याच्यासाठी आपलं असं विकत घेऊन पुरस्कार घेणं हे नक्कीच बरोबर नाही आहे. तसे खोटे पुरस्कार बरेच मिळतात आणि मग ते म मिळाल्याचा एक मान मिळतो आपल्याला असं वाटतं, पण मुळात आपली ती फसवणूक आपण स्वतःची करत असतो. तर त्या विषयावर मला एक कविता सुचली आणि ती कविता लहान मुलांचं गाणं आहे, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. तर त्या चालीवर ही कविता आहे, असावा सुंदर पुरस्कार सोहळा. असावा सुंदर पुरस्कार सोहळा, असावा सुंदर पुरस्कार सोहळा, खोटा पुरस्काराने स्वतःला मिरवा, खोट्या पुरस्काराने स्वतःला मिरवा, असावा सुंदर पुरस्कार सोहळा, असावा सुंदर पुरस्कार सोहळा. खोट्या पुरस्काराची आशा फार, खोट्या पुरस्काराची आशा फार, काव्य चोरुनी झालो बेजार, काव्य चोरुनी झालो बेजार, असावा सुंदर पुरस्कार सोहळा, असावा सुंदर पुरस्कार सोहळा. स्वतःला फसवून काय मिळणार, स्वतःला फसवून काय मिळणार, ज्ञान भांडार तुझे कसे वाढणार, ज्ञान भांडार तुझे कसे वाढणार, असावा सुंदर पुरस्कार सोहळा, असावा सुंदर पुरस्कार सोहळा. वाचनाची आवड नाही जरा, वाचनाची आवड नाही जरा, कशी होणार सांगा अवगत कला, कशी होणार सांगा अवगत कळा, असावा सुंदर पुरस्कार सोहळा.
खोट्या मोहमायेत नका राहू हो नका राहू, खोट्या मोहमायेत नका राहू हो नका राहू. ज्ञानाने काव्य लेखन करू, काव्य लेखन करू, ज्ञानाने काव्य लेखन करू, काव्य लेखन करू. छान छान वाचनाची गोडी लागली, छान छान वाचनाची गोडी लागली. काव्यलेखनात माझी प्रगती झाली, काव्यलेखनात माझी प्रगती झाली. खोटे खोटे पुरस्कार नको आता, खोटे खोटे पुरस्कार नको आता. असा वा सुंदर पुरस्कार सोहळा, असावा सुंदर पुरस्कार सोहळा, असावा सुंदर पुरस्कार सोहळा. धन्यवाद.